गरीब को कुछ मुफ्त में दे दो, उसको चाहिए। यही उनकी सबसे बड़ी गलत सोच थी। 80 करोड़ लोगों को मुफ्त में खाना देता हूं, जब दुनिया के लोग।
आता का म्हणते अबकी बार 400 पार? कायले 400 पार? तो म्हणे का संविधान बदलवायचं आहे. साले लावा बरं म्हणा संविधानाला हात नाही, धुंडाले फटाके लावून द्यायचे. त्या पोट्याले म्हणे तुमको 35 रुपये लिटर पेट्रोल होणार का नाही? कुठं गेलं ते चोट्ट? त्याला विचारा. आणि त्या नागपूरवाल्या ढेबऱ्यानं त्याने 1 रुपये स्क्वेअर फूटनं त्या मियांमध्ये जागा दिली. पेट्रोल 67 रुपये होतं, ते 100 सोया नेलं. इलेक्शनचं वर्षात झोपकाना चोट्यानं आट केले. आपे पण साल्या 70 वकरले ना तू ना. सिलेंडर आता या वर्षी 2 महिन्याच्या अगोदर 200 कमी केले का नाही? आमचे काही खूप मोठे प्रश्न नाही आहे. आणि वरून म्हणते कमी केले, आम्ही पण 700 वकरले ना. हे भिकार चोट्यासारखं 40 रुपये सबसिडी देते त्या सिलेंडरवर. तू भर ना म्हणा, त्या नड्ड्यात कुठं ते हे 40 काय नाही, 1170 घेणार.
नितेश कराळे शिक्षक यांनी अंधभक्त लोकांची बोलतीच बंद केली. भरसभेमध्ये त्यांनी मोदीला प्रश्न विचारले. कराळे मास्तर मोदीला म्हटले, तुम्ही स्वतःच्या बायकोला लक्ष देऊ शकले नाही, स्वतःच्या बायकोचे मंगलसूत्र वाचवू शकले नाही आणि तुम्ही जनतेच्या बायकांना म्हणतात काँग्रेस तुमचं मंगलसूत्र पण राहून देणार नाही. या मोदीने अख्ख्या देशाला चुना लावलाय आणि या मोदीचं आणि amit shahचं खोटं बोलण्याचं प्रमाण तर खूपच आहे. कराळे मास्तर पुढं म्हणाले, या अनपढ लोकांना तुम्ही पंतप्रधान केलं आणि आजकालची मुलं विचारताय काँग्रेसने 50 वर्षामध्ये काय केलं. त्यावरती कराळे मास्तर म्हटले, या मोद्यांनी काँग्रेसनी जे 50 वर्षात कमवलं होतं या मोदींनी ते 10 वर्षामध्ये विकलं. या देशाला फक्त मोदी, amit shah, अंबानी आणि अदानी हे चारच लोक चालवतात आणि सर्वसामान्य जनतेने जर पुन्हा एकदा मोदीला निवडून दिलं तर पुढच्या वर्षी पूर्ण गरिबाचा नाश होणार. कराळे मास्तर मोदींना म्हणतात, लोकांना खोटं बोलण्यापेक्षा आणि ज्ञान देण्यापेक्षा काहीतरी करून दाखवलं असतं तर लोकांनी तुम्हाला मतं दिली असती. तुम्ही फक्त धर्माच्या आणि जातीच्या नावावर लोकांना शिक्षणापासून दूर ठेवतात, त्यांच्यामध्ये भांडण लावून देतात आणि त्याच गरीब लोकांचा तुम्ही फायदा घेतात. पहा कराळे मास्तर पुढं काय म्हणाले.
आणि कधी पाहिलं नसन, कधी भेटलं नसन, फकीर आहे म्हणते. आता औकातल्यासारखं भेटलं तर 1.5 लाखाचा पेन, 3.5 लाखाचा चष्मा, स्वतःच्याच कोटवर मोदी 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 लिहून घेते. हाय म्हणजे अहंकार कितीची. आणि आपल्याला सब नौटंकी दाखवते. हा, अरे ज्या हाफ चड्डीवाल्याची संघटना बंद पाडली होती ना सरदार वल्लभभाई पटेलनं, ठीक आहे, हे नागपूरची, हे आम्हाला देशभक्ती सांगते साले. यायनं 52 वर्ष यायच्या मुख्यालयात तिरंगा नाही फडकवला. यायनं का आम्हाला सांगा?
अरे आम्हाला देशभक्ती सांगायची गरज नाही, तुमच्यात एवढी देशभक्ती आहे ना तर पुलवामा हल्ला झाला होता तेव्हा आमचा ह्या दाढीवाला पंतप्रधान त्या जिम कार्पेट अभयारण्यामध्ये तो कोण होय डिस्कवरीवाला शेअर गिल का बेअर गिल, हा त्या बेअर गिल मध्ये सोबत शूटिंग करून राहिला होता. त्याच तारखेला ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला त्या दिवशी आमच्या देशाचा पंतप्रधान 3:15 वाजता हमला झाला, 44 जवान या देशाचे शहीद झाले. हा पंतप्रधानाला माहिती गेली ना सर, पंतप्रधान आहे देशाचे, आजूबाजूले बॉडीगार्ड राहते सगळे, माहिती गेली नसेल का 44 जवान शहीद झाले, बंद करा शूटिंग. हे चोट्ट तिथं शूटिंग करतच होतं. 6:30 वाजता पत्रकार परिषद घेतली यानं. किती वाजता? 6 वाजता. आणि त्याच ते जवान शहीद झाले तर त्याने पैसे द्यासाठी लोकांकडून पैसे जमा केले आणि ते पैसे अजूनही जवानाच्या घरापर्यंत पोहोचले नाही. कुठं गेला पैसा? आम्हाला देशभक्ती सांगता तुम्ही, हा आम्हाला मार हिंदू हिंदू सांगते साले, हा स्वतःची माय मेली तर टकलं नाही केलं यानं. आम्हाला धर्म गिर्म शिकवायची गरज नाही, आम्हालाच माहित आहे. ठीक आहे, स्वतःची माय मेल्यावर हिंदू धर्म सांगते का टकलं करायला पाहिजे? हा फक्त दुसऱ्यालाच ज्ञान पाहिजे का हिंदू धर्म? हा हिंदू धर्मात कोणतीही पूजा करायची असेल, घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको बसते. हा बसते का नाही बसत? गावात भागवत सप्ताह राहते, यजमान बसवते, नवरा बायको बसवते का नाही? बसवते ना. गावात एखादं रिकाम टवळे जोडपं असेल, ज्याला कामधंदे नाही ते बसून देते तिथं. मग आता मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे, नवरा बायको पाहिजे, पाहिजे का नाही पाहिजे? आणि ह्या संट्या तिथं रामाची प्राण प्रतिष्ठा करायची होती, एकटंच लंग लंग हिंडून राहिलं. अरे तुझी बायको कुठं आहे? अरे हे बाप, अरे त्याने का सिलेंडरचे भाव पाहिजे, का त्याने पेट्रोल डिझेल, त्यांना बायको टाकली आहे ना. ज्याले लेकरं बाहेर नाही त्याला विचारा महागाईचे चटके, बरोबर आहे का नाही? अरे ज्यांना लेकरं पैदा नाही केले, ज्यांना बायको, आणि ते आता एक कायदा आणणार होते, तुम्ही लेकरं किती पैदा करायचे, ज्यांना लेकरं पैदा नाही केले तो सांगणार होता आम्हाला कसे पैदा करायचे. हे बरं झालं का लोक बोंबलले, इतकं उपद्व्यापी आहे. काही तर भगवे कपडे घालून मुख्यमंत्री पदावर बसले आहे, त्याला माहीतच नाही लेकरं कसे पैदा होते. हा हे आम्हाला सांगन का आता? अरे तुम्ही जो हिंदू धर्म आम्हाला सांगते तुम्ही त्याचं पालन किती करता? आता इथं जो कोणी ST असन, आदिवासी असन, त्यांना हे बी समजून घ्या, हे नावाले राष्ट्रपती बनवले आहे अनुसूचित जाती, हे नावाले राष्ट्रपती बनवले आहे अनुसूचित जातीच्या. ह्या फॉरेनमध्ये जाते, किती फुकणाऱ्या ताणते या. ह्या फॉरेनमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीला गेला त्या युरोपात, इकडं पंतप्रधान पदासाठी जो द्रौपदी मुर्मू यांचं नाव डिक्लेअर केलं आणि तिथं जाऊन का सांगते माहित आहे का? त्या युरोपमध्ये जाऊन सांगते का भारतातलं एकही गाव असं ठेवलं नाही का जिथं लाईन पोहोचवली नाही. 100% भारत वीज मुक्त झाला, सगळ्या गावात वीज गेली असं सांगितलं. हे तर आता इंटरनॅशनल मीडिया आहे, हे डायरेक्ट गेली राष्ट्रपतीच्या गावात, तिथंच लाईन होती. ज्या बहीण इंटरनॅशनल बीबीसीनं बंदी मोदीची फाडून टाकली, पुरी पार बंद्या जगात न्यूज गेली. मग जशी न्यूज गेली तर 2 दिवसात मग लाईन टाकली तिथं. इतकं उपद्रव आहे, एवढं फोकणाऱ्या तांत्या एवढं आणि एवढा अहंकारी आहे, प्रत्येक ठिकाणी फोटो. कोरोनाचं व्हॅक्सिनचं का व्हॅक्सिन दिलं त्याचं व्हॅक्सिनचं सर्टिफिकेट त्याच्यावर फोटो. हा पेट्रोल पंप पेट्रोलचे भाव वाढवले तिथं फोटो. मग लोक अति करायला लागले तर मी पेट्रोल पंपवाले विचारू, बापूचा फोटो गिटो कुठे रे बुवा, एखादा नारळ मारळ फोडलं असते बापूले, तर ते फोटो बी काढून टाकले. मग जिथं तिथं फोटोची, रेशन कार्डवर फोटो, हे अन्नधान्य येते त्याच्यावर फोटो. तर एवढा अतिरेक केला यानं, जिथं तिथं फोटो. आता रेल्वे स्टेशनवर, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर यानं स्वतःचे फोटो लावून सेल्फी पॉईंट उभे केले. माहित आहे का एका सेल्फी पॉईंटचा किती किती खर्च आहे? 6.25 लाख रुपये. किती लाख रुपये? 6.25. कोणाचे पैसे होय माहित आहे का? आपल्या टॅक्सचे पैसे होय. इथं फोटो ती इरिटेट होऊन गेलं, एक इथं बी लावून द्या आमच्या.